नमस्कार. जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि आपण कुसूर सावरगाव गटामध्ये आलेलो आहे आणि अम, सीमाताई माझ्या समेत आहेत.
नमस्कार.
विधानसभेला स्टार प्रचारक म्हणून त्या होत्या आणि आता त्या पुन्हा म्हणजे या रणधुमाळीमध्ये उतरल्या. ताई नमस्कार.
नमस्कार.
कसा आहे प्रतिसाद?
खूप छान आहे प्रतिसाद.
आजपासून प्रचार चालू केला इकडे?
नाही, मी माझं वडज वगैरे झालेलं आहे, ओतूर झालेलं आहे, काल बेल्हा झालेलं आहे, म्हणजे आपले पंकज भाऊ कंसे तिकडे पण होते. आज सावरगाव बस्ती.
सगळीकडे चांगला प्रतिसाद आहे.
खूप छान प्रतिसाद आहे, खूप छान.
बरं, आता इथले जे उमेदवार आहे संतोष चव्हाण, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
संतोषदादा चव्हाण. संतोषदादा चव्हाण म्हणजे आमचे मुंबईपासूनचे संबंध आहेत. खूप वर्ष झाली मी त्यांना ओळखते. अतिशय प्रामाणिक, अतिशय गुणी आणि मी तर देव माणूस म्हणते त्यांना, संयमी असं हे नेतृत्व आहे. आपल्या कुलस्वामीमध्ये पतसंस्था उपाध्यक्ष म्हणून पण त्यांनी काम केले अतिशय चांगल्या प्रकारे आणि प्रामाणिक माणूस. आता आपलं कृषी उत्पन्न बाजार समिती तिथंसुद्धा ते संचालक म्हणून काम करतायत. मध्यंतरीच्या ज्या मध्ये जे काही घोटाळा असा ऐकायला आला होता, हा तो जमीन घोटाळा, पण त्याच्या विरोधात पण त्यांनी असं भले एकट्याने का होईना, दोघंच होते ना, माऊली शेठ आपले खंडागळे आणि संतोषदादा, हे दोघंही होते.
जमीन घोटाळा,
त्यांनी अशी सत्याची बाजू घेतली आणि लढा देत होते, एवढं मी सांगू शकते, इथपर्यंत मला माहिती आहे. दुसरी गोष्ट म्हणजे संतोषदादांची कामं आता जशी ते तालुक्यात आले तेव्हापासून मी बघते, वडज म्हणा किंवा जो आपला हा सावरगाव कुसूर गट म्हणा, ह्या गटामध्ये त्यांची कामं पण आहेत, स्वखर्चाने केलेली कामं पण आहेत. आणि काय म्हणतात ना, विशाल असं दातृत्व जसं शरददादांचे. आता हे तुम्ही संतोष दादांबद्दल विचारतायत म्हणून मी हे तुम्हाला आज सांगते की अतिशय चांगलं असं नेतृत्व आहे, काम करण्याची त्यांची धडाडीची इच्छा आहे आणि मला माहिती आहे ते लोकांची कामं करणार आहेत. आता हे जिल्हा परिषद म्हणजे थोडक्यात आमदारकीच्या खालोखालच हे मिनी विधानसभा येते आणि ज्या काही योजना असतील, जी काही म्हणजे गावाशी तालुक्याशी निगडीत कामं असतील, शासनाची काही कामं असतील, ही त्या अतिशय जबाबदारीने पार पाडतील आणि ज्या काही लोकांच्या समस्या अडचणी असतील त्यांना ते खूप छान न्याय देतील.
मिनी विधानसभा. लढा काही सोपा नाही आहे, दिग्गज उमेदवार त्यांच्या विरोधामध्ये आहे, लोक पण कन्फ्यूज झालेले दिसत आहेत.
नाही, मला तर असं कधी वाटलं नाही की लढा हा सोपा नाही. कारण लढा सोपा आपण म्हण म्हणतो म्हणून लढा सोपा नाही असं नाही. पण आपण जर विचार केला, लढा सोपा आहे. कसं असतं, जो माणूस काम करतो, ज्याला माहिती स्वतःवर विश्वास की नाही बाबा आपली कामं आहेत, म्हणतात ना कर नाही त्याला डर नाही, तसंच संतोषदादा आहेत. त्यांना असं वाटत नाही की हा लढा अवघड आहे. मला पण असं वाटत नाही की लढा अवघड आहे. लढा सोपाच आहे.
परंतु आता ह्या निवडणुकीमध्ये सर्व सोपानाला लावायचं, निवडणूक लढवायची, जिंकेल की हारेल काय होईल माहीत नाही, नशिबावर साथ किंवा आपल्या जनतेवर असलेल्या प्रेम त्यावर सोडून द्यायचं.
हे बघा, आत्तापर्यंत जेवढं मी लोकांना भेटली ह्या गटामध्ये, संतोषदादांचं स्वतःचं वैयक्तिक काय म्हणतो ना दातृत्व पण खूप आहे. शिवाय दादांच्या मार्फत काही रस्त्यांची कामं वगैरे उद्घाटनाला पण ते असायचे, त्यांच्या हातूनही काही उद्घाटनं झालेली आहेत. म्हणजे गावचा विकास केलेला आहे त्यांनी. असं नाही की ते काही आत्ताच आलेत. आता मी आमदारकीच्या काळाच्या आधीपासून मी त्यांना ओळखते, त्यामुळे मला काही तसं वाटत नाही की जे तुम तुम्ही मला जो आता प्रश्न केला.
खूपच कौतुक केलं तुम्ही का प्रामाणिक आहे, सज्जन आहे आणि विशेष देव माणूस आहे.
देव माणूस,
म्हणजे काय असं इतकं तुम्ही भरभरून बोलताय, अनुभव काय
खूप अनुभव आहे.
एखादा?
ते कायम एक आधार असतात. आता समजा आमदारकीच्या वेळेला म मी थोडीशी डळमळीत व्हायची, म्हणजे थोडंसं आपण म्हणतो ना असं घाबरल्यासारखं व्हायचं. पण दादांना समजा कोणी मला काही निरोप दिला किंवा मला काही कळलं की मी त्यांना पहिला फोन करायची. कारण दादा म्हणजे माझ्या मोठ्या भावासारखे, मोठ्या नाही ॲक्च्युली ते छोट्या भावासारखे आहेत, माझ्यापेक्षा वयाने लहान आहे. की मी जरा थोडी व्हायबल झाले की मी त्यांना कॉल करायची. मग ते मला म्हणायचे, वहिनी तुम्ही अजिबात चिंता करू नका, सगळं व्यवस्थित होणार आहे, मी स्वतः फिरतोय, मी स्वतः माहिती घेतोय. असं म्हणजे एवढं छोट्या भावासारखं मला जपायचे. आणि तसं बघायला गेले तर आज कुलस्वामीसारख्या ठिकाणीसुद्धा त्यांचं काम पण एवढं आहे की दादांना मानणारा वर्ग पण खूप आहे. असं हे
आता परंतु त्यांचे जे काही बंधू वगैरे काही लोक असतील ते त्यांना सोडून गेले. दुसरं उदाहरणार्थ निलेश चव्हाण सारखी लोक,
हे बघा, निलेश भाऊंबद्दल तुम्ही बोलाल तर मला माहिती आहे. ते आता काय झालं ते म्हणजे असं मी ऐकिवात आहे, मला माहीत नाही. त्यांना तिकीट हवं होतं पण ते दोन दोन चव्हाण वाटतं काही एकत्र पंचायत समितीला खाली, म्हणजे वर झेडपीला चव्हाण, खाली पंचायत समितीला चव्हाण, हे असं चालत नाही असं म्हणतात मला, कारण मी तेवढी राजकारणी बाई नाही आहे, पण मी थोडंसं ऐकून सांगते. म्हणून ते त्या त्यांना लढायचीच होती पंचायत समिती, म्हणून ते तिकडे गेले. आणि त्यांनी कुठे काही असं टीका वगैरे केलेल्या नाहीत ना, त्यांनी शरददादांवर काही टीका केल्या आणि ना संतोषदादांवर टीका केल्या.
ते म्हणाले मी कुलस्वामीचा उपाध्यक्ष असतो किंवा मी बाजार समिती संचालक असतो. कुठंतरी आहेच आहे.
नाही, मला तर ह्या गोष्टी एवढ्या काही माहिती नाही जे आता तुम्ही म्हणताय ते. पण निलेश भाऊ आमचा माणूस हे एवढं मात्र मला माहिती आहे.
काय करू शकत नाही, बोलू शकत नाही असं विश्वास आहे.
नाही, बोलू बिलू वगैरे हे मला अजून माहीत नाही. मी ऐकलेलं नाही हे ते जे तुम्ही आता काय म्हणताय ते. कारण एवढ्या काही मी बाईट कोणाच्या ऐकत नाही. पण अ, निलेश भाऊ आमचा माणूस आहे एवढंच मला माहिती आहे. आणि ते दोन्ही भाऊ असं तुम्हाला वाटत असेल, पण शेवटी ह्या बोटाची कळ ह्याच बोटाला <laughs> असं मला.
असं तुमचा भावडा विश्वास आहे.
नाही नाही, माझा भाबडा विश्वास नाही आहे, मला माहिती आहे.
मला सांगा, आता किती दिवस प्रचार करणार तुम्ही? प्रत्येक एक एक दिवस वाटून दिलाय तुम्हाला.
अ, प्रत्येक दिवस असा नाही, खरं तर दिवस मी ठरवते. फक्त कुठे जायचं काय, थोडीशी दादा मला अ, एक हे देतात, सूचना देतात. आणि अ, मग खरं तर सांगू का, आम्ही आमच्या पद्धतीने हा प्रचार करतोय. मला काय आमदारकीला पण असं फार काय असं नियोजनबद्ध हे काहीच नव्हतं. पण मला माहिती आहे की इथं जायचं आहे, तिथं जायचं आहे, लोकांना बोलायचं आहे. आणि थोडंसं दादांच्याही बाबतीत मी आता बोलते. कसं असतं, आता एक वर्ष झालेलं आहे. आता वरती तुम्हाला पण माहिती आहे की वरती आपले शिंदेसाहेब, एकनाथजी शिंदे, आपल्या दादांना सगळं म्हणजे जो सपोर्ट आहे तो
लाडका आमदार आहे त्यांचा.
<laughs> लाडका आमदार, ते त्यांचे सगळेच लाडके आमदार आहेत. पण काम करणारे व्यक्ती शिंदे साहेबांना खूप आवडतात आणि दादा काम करणारे आहेत. आणि जे कोणी दादांनी आता जे उमेदवार हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला जे दिलेले आहेत, हे सगळे काम करणारे आहेत, प्रामाणिक आहेत आणि लोकांच्या समस्या सोडवणारे आहेत. मी पण हळूहळू म्हणजे अजून तर मी काही सक्रिय नाही आहे, पण आता जसं आता मी ज्या महिलांमध्ये मी बसले, तर मी पण काही डोक्याने गोष्टी ठरवलेल्या आहेत की आपल्याला पुढे कसं करायचं आणि कसा फॉलोअप घ्यायचा आहे. म्हणजे मला भले काही प्रोसिजर माहीत नाही आहे की आता हे असं म्हणजे थोड्या शासनाच्या काही ज्या निधी असतील, म्हणजे मी खरं ते सांगते हां, मला म्हणजे मी जे बोलते ते फार मनापासून बोलते. म्हणजे काय अ, त्याच्यासाठी उपाययोजना, कसं ते प्रोसिजर, थोडं कायद्याचं पण मी म्हणजे कारण सगळं आयुष्य मी प्रपंचात घालवलेलं आहे. माझी मुलं, माझी नातवंडं ह्याच्यात माझं आयुष्य गेले. पण तेवढं मला शिक्षण आहे माझं की मी इतरांच्या मदतीने, म्हणजे आता समजा संतोषदादा आहेत, अजून कोणी जिल्हा परिषद सदस्य आहेत, अ, सरपंच आहेत, असं ह्या लोकांशी बोलून की बाबा आपल्याला पुढे कसं जायचं, कोणाशी बोलायचं किंवा दादांशी दादांशी जरा कमी बोलणं होईल हे पण सांगते मी तुम्हाला, कारण अ, ते खूपच बिझी असतात.
पण ही जी खालची जी दादांची जी फळी आहे सगळी काम करणारी, आपले सहकारी आहेत आपले सगळे, की कसं जायचं, काय जायचं, कुठून काय ते करायचं, ह्यांच्यासाठी काय करायचं, त्यांच्यासाठी काय करायचं, असा मी फॉलोअप घेणार. म्हणजे एक बॅकस्टेज म्हणून मी ते काम करणार. असं मला काही कोणतं पद आणि मला काय असं काही नाही. कारण काय आहे, शेवटी आज एवढी वर्ष दोन हजार पाच ते दोन हजार सव्वीस शरददादांनी ह्या तालुक्याला वाहिलेली आहेत. आणि सुरुवाती सुरुवातीला माझा विरोध असायचा.
मला तर राग येत असेल, सगळं सोडलंय, हे सगळे लोक असतात.
नाही, तेच सांगते मी. कसं असतं ना, दादांचं म्हणणं असं येतं, कायम ना पायाजवळ बघणं सोडून दे. मला मला मी बघायची, म्हणजे थोडी माझी अशी होती वृत्ती पायाजवळ बघणं. पण आपण म्हणतो ना, विचाराने माणूस बदलतो, तसं मी दादांच्या विचारांनी मी खरं स्वतःला बदलवलं. मी काय एवढी फार महान नव्हते आणि नाही पण आहे, हां, पण मी प्रामाणिक आहे. जे माझ्या मनात ते मी बोलून दाखवणारी आहे. जेव्हा दादांनी स्वतः हा वसा घेतला समाजकारणाचा, आणि दादा आता किती एवढे वर्ष मी त्यांच्याबरोबर प्रपंच करते, मार्केटमध्ये पण दादांचं एक एक वागण्याची स्टाईल आहे, प्रामाणिकपणा आहे, थोडे रागीट आहेत, तो भाग आपण सोडून देऊ, कारण सर्व गुणसंपन्न असा कोणीच माणूस नाही आहे. तेवढा एक पार्ट जरा बाजूला ठेवला, पण ते रागावतात पण केव्हा, जेव्हा काही चुकेल तेव्हा. उगीचच आपले उठले आणि सुटले रागावले असं काही नाही आहे त्यांचं. तर मीच मुळात मुळात मी जे घडले ना, माझ्या आईवडिलांपेक्षा आहे ना, मी शरददादांच्या बरोबर राहून मी घडले असं मी म्हणेन. कारण मी पण थोडीशी नाही म्हटलं तरी माझं लग्न पण लवकर झालं, थोडी अल्लड होते. दादा पण लहान वयात, पण ती म्हणतो ना लहान वयात असून पण आहे ना, दादांचे जे मित्रमंडळी पण होते ना, ते असे सगळे मोठ्या वयाचे होते. तेव्हा मी त्यांना नेहमी म्हणायचे, तु तुमच्या वयाची लोकं तू म्हणजे ती एवढी मोठी वयाची लोकं तुम्हाला काय सल्ला विचारतात, तुमचं वय कुठं त्यांचं वय कुठं. तेव्हा ते मला म्हणायचे की कदाचित त्यांना मी बोललेलं पटत असेल म्हणून ते माझ्याकडे मागतात सल्ला, जरी ते वयाने मोठे असले तरी. पण दादांकडे एक प्रामाणिकपणा आहे, एक विजन आहे. आणि काय म्हणतात ना, असं एखादी गोष्ट जर जिद्दीला पेटले तर मग मात्र कोणालाही ऐकणार नाहीत, ते करणार. आता चार वर्षात जे काही त्यांनी विजन बोलून दाखवलेले आहेत, आता कुठे कुठे असं मी कमेंट वाचते किंवा काय, तर मी आत्ताच सांगते, स्वतःला विकू काय फरक पडत नाही, पण कोणाचा शब्द म्हणून ऐकून घेणार नाही. मी पण नाही, दादा पण नाही. हे जे विजन आहे ना, जे काही बोललोय त्यातले एखाद दुसरं विजन थोडंसं मागे पुढे होऊ शकतं, पण जे बोललोय ते आम्ही निश्चितपणे करू. आणि ते पण एकटेच आहेत. आता ही सगळे आता तुम्ही म्हणता जसे संतोष दादा आहेत, हे बाकीचे जे आता उमेदवार आहेत जिल्हा परिषदेचे आहेत, पंचायत समितीचे आहेत, खाली आपले ग्रामपंचायतचे सरपंच आहेत, ही सगळी लोकं मिळून दादांबरोबर कामं करतील. आणि आपल्याला काय करायचं आहे शेवटी भाऊ, आपल्याला तालुक्याचा विकास करायचा आहे.
मा म्हणजे मी पण फार अशी काही मोठी आणि महान बाई नाही आहे, पण मी स्वतः पण खूप प्रामाणिक आहे. मला असला कसला मोह नाही आहे. देवाने मला ज्या सिच्युएशन म्हणजे मी प्राप्त परिस्थितीत जगणारी बाई आहे, फार माझ्या अपेक्षा नाही आहेत. हा एक घराचं होतं तेव्हा मी रागाने बोलून पण दाखवलं, तर दादांनी लगेच नारायणगावला फ्लॅट घेतला. म्हणजे माझं घराचं पण ते स्वप्न त्यांनी पूर्ण केलं.
म्हणजे घरच्या बाहेर लोकांचा विचार करणारे शरद सोनवणे.
हो, आहे ना. असं काही नाही आहे, पण घरच्यांचा पण विचार करतात. पण आता आम्ही स्वतःला एवढं प्रिपेअर्ड केलेलं आहे की जेव्हा आहे ना आम्हाला, आता मला तर बऱ्याचशा गोष्टी माहिती पण नसतात, पण जेव्हा मला लोकं स समोरून विचारतात ना, ओ दादांनी असं असं केलं, दादांचं असं असं काम आहे. कारण मी काही सगळ्याच बातम्यासारख्या बघत नाही बसत. मी मला मोबाईलचं वेड नाही, मी सोशल मीडिया मला नीट कळत पण नाही. जेवढं काही मी ऐकते, जेवढं काही मी बघते, मग जेव्हा दादा समोरून मला म्हणतात ना, तुम्हाला माहीत नाही हे दादांनी असं असं, मला खूप प्राऊड फील होतं खरंच. म्हणजे असं वाटलं म्हणून तर मी म्हटलं ना की आज मला जे वाटलं तेव्हा मी त्या सभेत बोलले होते की बाबा जे काही नेतृत्व, जे काही कर्तृत्व, दातृत्व, जे काही हे गुण आहेत, एक तर मेन म्हणजे प्रामाणिकपणा आहे, तो सगळा माझ्या नवऱ्यात आहे. आणि आजही मी तेच म्हणेन.
अभिमान आहे तुम्हाला?
मला खूप अभिमान आहे त्यांचा, खूप अभिमान आहे.
पूर्वी असं वाटत असेल कशाला विनाकारण लोकांच्या लग्नाला जातात, इकडं जातात, लोक समजा वोटिंग करत नाही किंवा ज्याचं काम करतो ते हे होतं.
हं, हं. अगदी पूर्वी.
पण आता
नाही नाही, व्हाय व्हायचं ना. समजा आता
नाही, आता समजा शरद दादाने एखाद्याचं काम केलं किंवा एखाद्याचं मदत केली, परंतु ती लोक दुसऱ्याला मतदान करतात, कालांतराने टीका करतात असं.
हं. दादा काय म्हणतात, आता मी हे बोलले, काय हो ह्यांनी तर काय आपल्याला मदत केली नाही.
हम्म.
दादा म्हणतात हे बघ कसं असतं सीमा, हा त्या त्या वेळेचा सिच्युएशनचा प्रश्न असतो. त्यांना वाटलं असेल की आता समजा दादांनी एखादं ऑपरेशन केलं एखाद्या माणसाचं, म्हणजे करून घेतलं असेल, तो जर माणूस दुसरीकडे आपल्याला दिसला, दुसऱ्या पार्टीमध्ये दिसला की पक्षामध्ये दिसला, दादा काय म्हणतात, ही पाच बोटं आहेत ना, ही पण सारखी नाही आहेत, तशी माणसं पण सारखी नाही आहेत.
पक्षामध्ये हा.
म्हणून काय ते तिकडे गेले म्हणून त्यांच्यावर रागवायचं आणि ते सूड भावनेने वागवाय वागायचं, हा माझं माझं हे काय म्हणतात ना, म्हणजे माझा हा विचार नाही आहे किंवा मी असं वागू शकत नाही. हा चुकला ना चुकू दे, आज चुकला उद्या सुधरेन, पण आपल्याला हा तालुका जेव्हा चालवायचा आहे तर खूप अशी लोकं येतात, ते आपल्या विचारांची असतात, काही आपल्या विचारांची नसतात, पण आज आपण त्यांना घेऊन बरोबर चालायचे, कारण शेवटी तालुका त्यांचा पण आहे, आपला पण आहे, सगळ्यांचा पण आहे. त्यामुळे जर आपण त्यांच्याशी तसं सूड भावनेने वागलो तर सीमा मला सांग, त्यांच्यात आणि शरद सोनवणेत काय फरक?
वा, पटलं.
आणि मला पटलं पटलं.
पण आता आत्ताच काही दिवसांपूर्वी दुर्दैवी घटना घडली अजितदादांच्या बाबतीत. धावपळ सतत अजितदादा करायचे, इकडे जा तिकडे जा, सकाळी पहाटे पाच. सेम शरददादांचं जीवनक्रम आहे, इकडे जा तिकडे जा. काळजी वाट
ज्या दिवशी अजितदादांचं समजलं ना तेव्हा माझ्या भावाला मी फोन केला उमरजच्या. तेव्हा सकाळी आठ वाजले होते आणि मी त्याच दिवशी पहाटे गावाला आले होते. तर मी म्हटलं अरे अक्षय, काय म्हणजे पुढचं नियोजन कसं असणार आहे? तेव्हा तो मला म्हटला अगं ताई तू काय न्यूज बघितली ना? आता मला सवयच नाही हे लगेच मोबाईल घेऊन बसायची, लोकांना सवय असते उठलं की लगेच मोबाईल. तर म्हटलं नाही रे रे मी नाही बघितलं काय. अरे म्हणे अजितदादांचं असं असं झालंय. तर आधी तर धसका बसला, पण तो म्हटला प्रकृती गंभीर आहे, गंभीर आहे. आणि प्लेन क्रॅश म्हटल्यावर थोडंसं नाही म्हटलं तरी वाईट वाटलं खूप, पण गंभीर आहे म्हटल्यावर मी मला काय वाटलं म्हणजे वाचू शकतात कारण आता एवढा हा स्टेबल. मग दादांना मी म्हटलं तू ठेव फोन, मी दादांना कॉल करते, त्यांच्याकडूनच मला काय ते कळेल. लगेच दादांना कॉल केला. तर मी म्हटलं अहो असं असं झालंय का? नाही तर कधी कधी अशा खोट्या बात तो तरी पण मी मोबाईल हातात घेतला नाही. मी म्हटलं काय असं असं, तर ते मला म्हटले हो अजितदादांच्या बाबतीत असं झाले, प्लेन क्रॅश झाले आणि त्यांचं जागेवरच निधन झालेलं आहे. अरे बाप रे, म्हणजे पायाखालची अशी जमीन आपण म्हणतो ना सरकली. मी म्हटलं म्हणजे अजितदादांबद्दल हे मी तुम्हाला आता नंतर सांगते बरं का अजून. आता अजितदादा ह्यांना मी अशी थोडं लांबूनच ओळखायची. मी कधी कोणत्या नेत्यांना अशी जाऊन समोर कधी, आता एवढे दोन टर्मचे दादा आमदार राहिलेत, पण असं मी जाऊन कोणाशी असं काही बोलणं बिलणं हे माझं कधी पण, फक्त एकदा राजसाहेब ठाकरेंशी मात्र मी पळत पळत गाडीच्या मागे गेले, कारण का तर आम्ही तेव्हा त्यांनी आम्हाला ते तिकीट पण दिलं होतं, ते मी आभार मानायला गेले होते, एवढं मला आठवतं. आणि नंतर जेव्हा हे कळलं मग जरा थोडंसं माझ्या आई होती, तर मी आई आणि आई माझ्या शेजारी बसलेली, माझे वडील होते. म्हटलं अगं आई अजितदादा पवारांचं असं असं झालं. तर बघा ना आता आ माझ्या आई तसं बघायला गेलं तर काय संबंध हो, पण एवढी खळाखळा रडली ती, तुम्हाला सांगते, अत्यंत वाईट आणि असं दुर्ब दुर्दैवी तो मृत्यू पण आला. अतिशय वाईट वाटलं. मग मी दादांना काय म्हटलं, म्हटलं बघा आता म्हणजे तुम्ही पण ह्याच्यातून ना काहीतरी शिका की एवढं धावपळीचं जीवन. आणि मी म्हणते दादांनी ते बोलून पण दाखवलं ते, हां काहीतरी पा साडे नऊ नऊ नंतरचीच गोष्ट ही. दादांनी एका बाईटमध्ये म्हणजे मला सगळेजण बोलले अरे ते दादांनी आहे ना तुझं बाईटमध्ये नाव घेतलं. तर मी तेव्हा मी हे बोलले त्यांना की एवढं पण धावपळीचं करा काम, नाही असं मी म्हणत नाही, पण एवढं पण धावपळीचं जीवन जगू नका. आणि मला खरंच एक अजून एक महत्त्वाचा संदेश द्यायचा आहे. आता कधी कधी असं होतं ना, ह्या ह्या लग्नाचा टाईम, हा हा मुहूर्त, कधी कधी दादा मुंबईला असतात, कधी पुण्याला असतात. म्हणजे हे मी आपल्या मायबाप जनतेला सांगते की तो मुहूर्त टळेल ह्या भावनेनी दादा लवकर या किंवा दादा तुम्ही इथं पोचलंच पाहिजे. आता मला पण असं
अक्षता लग्न थांबवलंय, अजून दबाव येणार समोरच्या.
हां, थांबवले. हो, तसं काही करू नका. कालच मला <laughs> ज्यांनी लग्न थांबवलं ते काल मला भेटले होते. पण कधी त्यांच्या प्रेमाच्या भावना असतात हे मी समजू शकते दादांबद्दलच्या. अतिशय जीव आहे दादांवर सगळ्यांचा. पण कधी कधी गडबडीत काय होतं मग, पळव गाडी. ड्रायव्हरला पण माझी मी ते ते असं केलं ना, दुर्लक्ष करायचं, सेफमध्ये गाडी चालवायची, काही फरक फरक पडत नाही. थोड्या उशिराने काही फरक पडत नाही. आणि हेच मला पण सांगायचे की जरी कोणाचे काही कार्यक्रम असतील, दादांना उशीर झाला तर बाबा समजून घ्या, ह्या धावपळीच्या जगात काही होऊ शकतं. म्हणजे आज बघा, तसं बघायला गेलं तर एक नेता गेला एवढा मोठा महाराष्ट्राचा, काय विजन विजन असेल त्यांचं महाराष्ट्राप्रती, सगळं जाग्यावर थांबलं. ते म्हणतात ना, जान है तो जहान है, असं एक म्हण आहे. त्या पद्धतीने जरा थोडा आपण थोडं स्लो.
सर्वच नेत्यांना सांगताय,
नाही, सगळ्याच सगळ्याच नेत्यांना की बाबा थोडंसं ना स्वतःची काळजी, वेळेवर जेवणं, स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणं. दादांना तर मी म्हणेल थोडे एक्सरसाइज करा, त्यांना थोडा पाठीचा पण त्रास आहे. पण सगळ्याच नेत्यांना माझं हेच म्हणणं आहे की काम करा ना, तुम्हाला जनसेवा करायची करा, पण स्वतःकडे लक्ष देऊन करा, स्वतःची काळजी घ्या.
स्वतःची काळजी घ्या,
उगीच गाड्या पळवायच्या, ह्याच टायमिंगला पोचायचं असं काही नाही. थोडा उशीर होईल इकडं तिकडं. कार्यक्रम मी तर म्हणते माझं स्वतःचं जरी असं झालं ना तर मी लगेच सांगते कार्यक्रम चालू करून घ्या. कारण काय असतं, हे आपल्याकडे इथे एक तर बिबटे पण आहेत, महिला बसलेल्या असतात. काय मी शेवटच्या पाच मिनिटाला जरी आले ना, कार्यक्रम उरकून घ्या, कोणाचे सत्कार करायचे करून घ्या, मी आहे ना, मला काही असं वाटणार नाही का माझ्या आधीच कार्यक्रम सुरू. बाबा करून घ्या, महिलांना घरी जाऊ द्या सुरक्षितपणे, कारण त्या बिचाऱ्या जमलेल्या आहेत एवढ्या. वातावरण सध्या असं एक तर हे वाघाची भीती, त्यामुळे मी अशी घाबरते. त्यामुळे मी मला असं वाटत नाही मी फार काय एवढी महत्त्वाची आहे. कार्यक्रम उरकून घ्या, मी येते.
खोळंबा करू नका.
हां, असं कोणा माझ्यामुळे तर अजिबात करायचं नाही, मी तर स्पष्ट सांगितले. आणि दादांमुळे पण नाही करायचं. मी कालच ते <laughs> एक भेटले होते त्यांना ते सांगितलं, परत आता इथून पुढं असं करायचं नाही, आपलं लग्न लावून घ्यायचं, येऊ ना, शुभेच्छा देऊ, बोलू, पण लोकांना वाट बघवणं, ताट कळवणं, म्हणजे मी तर ह्या विचारांची ना.
दोघांचे हाल, लोकांचे हाल, स्वतःचे हाल.
हां, खरंच आहे, खरंच आहे.
काय सांगाल सावरगाव कुसूरच्या जनतेला आव्हान काय करणार?
हे बघा आता आपले हे प्रकाश भाऊ गिधे, आपले संतोष दादा, चव्हाण दोन्ही ही काम करणारी, जनतेत मिसळणारी, प्रामाणिक काम करणारी माणसं आहेत. आणि मला खात्री आहे की ते व्यवस्थित लोकांचे प्रश्न मार्गी पण लावतील आणि त्यांना त्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या पण दूर करतील, मला खात्री आहे. म्हणजे फक्त ह्या दोघां ह्या कुसूर सावरगाव गट द्या सोडून आपल्याला तसे आठ गट आहेत.
आठ गट
हां, तर सगळीकडे मी दादांनी जे उमेदवार दिलेत सगळे कामाचे उमेदवार आहेत. आणि आम्ही आहे ना, म्हणजे मी जाणार ना, मी स्वतः विचारपूस करणार ना बाबा की कशी कामं चालली आहेत. कधी कधी मी जनतेला भे बायकांना भेटणार जाऊन. म्हणजे मी असं ठरवले आता काही गोष्टी त्या प्र प्रमाणे.
मनाने स्वतःच्या.
हां, माझ्या मनाने मी सगळं जे काय आहे ना, नाही अजिबात नाही हो, नाही नाही, काय हो, त्यांना तेवढा वेळच नसतो बोलायला.
शरदादा नाही म्हणत ना इथं जा तिकडं जा असं करा.
पण मी समजून घेते ह्या गोष्टी. आणि आमचं असंच आहे, तू तुझ्या मार्गाने, मी माझ्या मार्गाने, पण आम्ही दोघंही नवरा बायको असं सगळ्यांना वाटत असेल ह्या इकडे राहतात ते तिकडे राहतात, पण आम्ही मनाने किती घट्ट आहेत, आमचं नातं किती घट्ट आहे, आमचं प्रेम काय आहे हे तुम्हाला कोणालाही कळणार नाही, कोणालाच नाही कळणार.
खूप खूप धन्यवाद ताई आमच्याशी बोल.